राहुल गांधींनी अमेरिकेतील एका विद्यापीठाच्या कार्यक्रमात जनतेशी संवाद साधला. काँग्रेस आरक्षण कधी रद्द करणार याची त्यांनी डेडलाईन दिली आहे. राहुल गांधींनी सेल्फ गोल केल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बाबासाहेब आंबेडकरांविरोधात काँग्रेसने केलेल्या षडयंत्रावर प्रकाश टाकलाय. त्याचेच ऐतिहासिक संदर्भ आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आरक्षण आणि संविधान हे दोन मुद्दे देशाचं राजकारण पलटवू शकतात. लोकसभा निवडणुकीत सर्व राजकीय पक्षांनी हा अनुभव देखील घेतलाय. आरक्षण रद्द करण्याचं नरेटिव्ह आता काँग्रेसवर उलटलंय. अमेरिकेतील एका विद्यापीठात राहुल गांधींनी संवाद साधला. यावेळी त्यांनी आरक्षण रद्द करणार असल्याचं विधान केलं. भारतातील अनेक घटक मुख्य प्रवाहापासून दूर आहेत, ते मुख्य प्रवाहात आले की आरक्षण रद्द करू असं विधान राहुल गांधींनी केलं होतं. यावर भाजपने जोरदार हल्ला चढवलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं की राहुल गांधी आणि काँग्रेसचा खरा चेहरा आता समोर आलाय. राहुल गांधी भारतात संविधान वाचवण्याच्या गोष्टी करतात, बाहेर जाऊन आरक्षण संपवण्याची विधानं करतात. भारताच्या संविधानाचा आणि संविधानकार बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसने कधीच सन्मान केला नाही. बाबासाहेबांना लोकसभेत निवडून पाठवलं नाही. दोन वेळा षडयंत्र करून बाबासाहेबांना पराभूत करणारं हेच काँग्रेस आहे. मतांसाठी काँग्रेस कसं खोटं नरेटिव्ह सेट करतात हे दिसून आलं. भारतीय जनता पक्षाची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही आरक्षणाच्या बाजूने आहोत. हे आरक्षण आम्ही कधी बंद केलं जाऊ देणार नाही आणि आम्ही कधी बंद केलंही नाही. फडणवीसांच्या विधानानंतर ऐतिहासिक संदर्भ तपासले तर त्यात काय सापडलं ते बघूया. काँग्रेसवर होणारा सर्वात मोठा आरोप म्हणजे काँग्रेसला बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेत नको होते, पण काँग्रेसनेच आंबेडकरांना संविधान सभेवर घेतलं, संविधान लिहिण्याची संधी दिली असं म्हणत काँग्रेस दलित आणि आंबेडकरवाद्यांना कुरवाळण्याचा प्रयत्न करते. मात्र यामागचे राजकारण समोर आलेलं नाही. आंबेडकरांची समाजसुधारक म्हणून प्रतिमेची काँग्रेसला धास्ती होती. देशातील दलितांची परिस्थिती जैसे थे ठेवून काँग्रेसला फक्त सत्ता उपभोगायची होती. सामाजिक सुधारणा करण्यात त्यांना फारसा रस नव्हता. आंबेडकर संविधान निर्मितीच्या प्रक्रियेत आले तर मोठे बदल करावे लागतील, याचा वोट बँकेवर परिणाम होईल अशी भीती काँग्रेसला होती. म्हणून आंबेडकरांना संविधान सभेपासून दूर ठेवण्याची योजना ही पक्षाने आखली. त्यासाठी काँग्रेसने प्रत्येक युक्तीचा अवलंब केला. संविधान सभेला पाठवलेल्या सुरुवातीच्या दोनशे शहाण्णव सदस्यांमध्ये आंबेडकर नव्हते. काँग्रेसच्या प्रभावामुळे आंबेडकरांना शेड्यूल्ड कास्ट असोसिएशन ऑफ बॉम्बेचा पाठिंबाही मिळू शकला नाही. बॉम्बेचे तत्कालीन मुख्यमंत्री बी जी खेर यांनी आंबेडकरांची संविधान सभेवर निवड होणार नाही याची पुरेपूर खात्री केली. यानंतर बंगालचे दलित नेते जोगेंद्रनाथ मंडल यांनी आंबेडकरांना मदत केली. मुस्लिम लीगच्या मदतीने त्यांनी आंबेडकरांना संविधान सभेत नेलं. एकोणीसशे बावन्न मध्ये झालेल्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत बाबासाहेब आंबेडकर पराभूत झाले. यापूर्वीही त्यांचा पराभव नेहरूंनी केला होता. जवाहरलाल यांच्या नेतृत्वाखाली पहिले अंतरिम सरकार स्थापन झालं, तेव्हा ते कायदा मंत्री होते. मात्र अनुसूचित जातींबाबत काँग्रेसच्या धोरणांवर ते समाधानी नव्हते.
हिंदू कोड बिलावर काँग्रेसशी मतभेद झाले. यामुळं सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्नला अंतरिम सरकारचा राजीनामा दिला. त्यानंतर त्यांनी नेहरूंवर गंभीर आरोप केले. हिंदू कोड बिलावर दिलेल्या आश्वासनावरून नेहरूंनी घुमजाव केल्याचा आरोप आंबेडकरांनी केला होता. पुढे त्यांनी अनुसूचित जातीचे संघटन सुरू केले. त्यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन नावाची संघटना स्थापन केली. आंबेडकरांच्या पक्षाने देशभरात पस्तीस उमेदवार दिले होते, मात्र फक्त दोनच उमेदवार विजयी होऊ शकले. आंबेडकरांनी स्वतः महाराष्ट्राच्या उत्तर मुंबईतून निवडणूक लढवली होती. त्यांच्या विरोधात काँग्रेसने एन एस काजोळकर यांना उमेदवारी दिली. काजोळकर हे दूध व्यावसायिक होते. ते आंबेडकरांचे सहकारी होते. नेहरूंनी काजोळकरांसाठी निवडणूक सभा घेतली. आंबेडकरांच्या विरोधात उभ्या असलेल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी त्यांनी दोन वेळा सभा घेतली. या निवडणुकीत आंबेडकरांचा चौदा हजार मतांनी पराभव झाला. आंबेडकरांना एक लाख तेवीस हजार पाचशे शहात्तर मतं मिळाली, तर काजोळकरांनी एक लाख सदोतीस हजार नऊशे पन्नास मतं मिळवली होती. एकोणीसशे चोपन्न मध्ये भंडारा लोकसभेच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसने आंबेडकरांचा पुन्हा एकदा पराभव केला. आंबेडकरी समाज आपल्या सोबत असल्याचं काँग्रेस म्हणत होता. आंबेडकरांचे सहकारी आणि आंबेडकरांचा समाज आंबेडकरांविरोधात उभा करण्याचं काम काँग्रेसनं केलं. एकोणीसशे सत्तरला पुन्हा काँग्रेसने आंबेडकरी समाजाला नाराज करणारा निर्णय घेतला होता. आंबेडकरांचा पराभव करणाऱ्या नेत्याला एकोणीसशे सत्तरला पद्मश्री दिला. काँग्रेसचं सरकार असेपर्यंत आंबेडकरांना भारतरत्न देण्यावर कधीही ठोस पावलं उचलली गेली नाहीत. भाजपच्या पाठिंब्यावरच्या विश्वनाथ प्रताप सिंग यांच्या सरकारने एकोणीसशे नव्वद मध्ये बाबासाहेबांना भारतरत्न देत त्यांचा मोठा गौरव केला. बाबासाहेबांच्या मृत्यूनंतर चौतीस वर्षांनी हा गौरव करण्यात आला होता. यासाठी बिगर काँग्रेसी सरकारची वाट पाहावी लागली होती. हेच नरेटिव्ह विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठं होताना दिसतंय. या सगळ्या घडामोडींवरती तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.